राम राम मंडळी, आज भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान चोराडे इथं संपन्न झालं. खऱ्या अर्थानं चोराडे पॅटर्न म्हटला की मैदान पारदर्शक असतं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण आपण बघितलं याच्या आधी सुद्धा जेव्हा जेव्हा चोराडेकरांनी मैदान भरवलंय ते पारदर्शीच पार पडले. आणि आता खऱ्या अर्थानं बऱ्याच दिवसाच्या गॅपनंतर म्हणजे जवळजवळ सात आठ दिवसाच्या गॅपनंतर पुन्हा एकदा पावसानं जराशी विश्रांती घेतली आणि पुन्हा एकदा मैदानं चालू झाली आणि पावसानंतर चालू झालेलं हे पहिलंच मैदान चोराडेकरांनी संपन्न केलं आणि जबरदस्तरित्या संपन्न केलं. आणि अशी या जबरदस्त घडलेल्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला chitra आणि त्याच्या जोडीला होता bulet. लगा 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 अगदी bulet प्रमाणे सुटली गाडी आणि खऱ्या अर्थानं सुट्टीला पण जबरदस्त सुटली आणि निकालावर पण तोंडावर निकाल घेत त्यांनी म्हणजे अगदी सगळ्या गाड्यांना मागं टाकत पहिला क्रमांक पटकावला. खऱ्या अर्थानं मनापासून अभिनंदन करावं वाटतं, ज्याला आपण संघर्ष योद्धा म्हणतो असा chitra, मिलिटरी शिंगेकरांचा chitra आणि त्याच्या जोडीला होता bulet. जबरदस्त गाडी पळाली. म्हणजे खऱ्या अर्थानं चित्राबद्दल सांगावं एवढं कमीच आहे. लंपीसारख्या आजारावर मात करून त्याने पुन्हा एकदा bailgada क्षेत्रामध्ये आपलं नाव उमटवायला सुरुवात केली आणि नुसतं त्या लंपीलाच नाही तर आता कानाच्या दुखापतीला सुद्धा तो त्रस्त असताना देखील मालकाने त्याच्यावर विश्वास दाखवला आणि मैदान दाखवलं आणि मागच्या काही दिवसापूर्वी पण त्यानं मैदान मारलं होतं आणि आज पुन्हा एकदा त्यानं मैदान मारलं. असा chitra खऱ्या अर्थानं त्याचं मनापासून कौतुक आणि त्याला तेवढी साथ दिली असा bulet म्हणजे जबरदस्त गाडी पळाली. मनापासून अभिनंदन या bulet आणि chitra या जोडीचं, कारण ज्यांनी आजचं मैदान गाजवलं खऱ्या अर्थानं नक्कीच आपल्या प्रत्येक bailgada शौकीनांचे हे नाव लक्षात राहील संघर्ष योद्धा म्हणून, कारण आज बऱ्याच दिवसानंतरच्या गॅपनंतरचं मैदान होतं आणि पहिलंच मैदान होतं, त्यामुळे chitra आणि bulet आजच्या मैदानामध्ये जबरदस्त कामगिरी केली असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. त्यासोबतच दुसऱ्या क्रमांकावर ज्या गाड्या उतरल्या त्या पण जबरदस्त होत्या होत्या सर्जेराव आणि घाट्या आणि bakasur आणि त्याच्या जोडीला होती रायफल. जबरदस्त गाडी अगदी आटी आणि तटीच्या लढतीमध्ये खऱ्या अर्थानं चार गाड्या अगदी घासून आणि ठासून आल्या होत्या निकाल रेषेवर. म्हणजे पहिली गाडी फक्त सुट्टी होती, बाकी चारही गाड्या अगदी घासून आणि ठासून आल्या होत्या, ज्यामध्ये दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकामध्ये सामना झाला, ज्यामध्ये bakasur आणि त्याच्या जोडीला शिरसोडीकरांची रायफल होती आणि त्यानंतर आपल्या सर्जेराव आणि सर्जेरावसोबत घाट्या होता. जबरदस्त ती जोड पळाला आणि त्यांनी आज दुसरा आणि तिसरा क्रमांक सामायिकमध्ये घेतला. तसंच चौथ्या आणि पाचव्या क्रमांकालाही सामना झाला, ती गाडी पण जबरदस्त पळाली आणि बाकी इतर गाड्या जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्यांचे मनापासून अभिनंदन करावं वाटतं. म्हणजे मैदान जबरदस्त पार पडलं आणि त्यानुसारच खऱ्या अर्थानं आत्ता फायनल झाला. म्हणजे एकतर उजेडा सट्टा पावसानं व्यत्यय आणला नाही, त्यामुळे मैदान टॉप क्लास झाला आणि पारदर्शी झाला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. bakasur ची आणि रायफलची गाडी पब्लिकनं लागली, त्यामुळे कुठेतरी असं उन्नीस वीसचा फरक पडला असेल असं मानूया आपण, पण तरी पण काय फरक पडत नाही. bailgada क्षेत्र इथं काहीही घडू शकतं, आपण असं बोलून chitra आणि बुलेटला कमी लेखू शकत नाही, त्यामुळे नक्कीच आज chitra आणि बुलेटनं मैदान गाजवलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पंचमिंद केसरी सर्जा असेल, वेगाचा शेवट सर्जा असेल, गर्णिकेचा राजा असेल, यांनी सुद्धा सेमीला चांगली लढत दिली, पण त्यांना आपलं तेवढं यश गाठता आलं नाही जेणेकरून त्यांना फायनलला पळता येईल. पण नक्कीच पुढच्या येणाऱ्या मैदानामध्ये आपल्या चटणी भाकरीचा पैलवान गर्णिकेकरांचा राजा असेल, वेगाचा शेवट सर्जा असेल, नक्कीच चांगल्या पद्धतीनं चमकतील आणि मैदान गाजवतील असं मला तर वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा की chitra आणि बुलेटची गाडी कशी पळाली आणि bakasur आणि रायफलची गाडी कशी पळाली आणि इतरही जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्या कशा पळाल्या ते कमेंट करून नक्की सांगा. आणि नक्कीच आता पेडगावच्या मैदानाची उत्सुकता सगळ्यांना लागली असणार आहे, कारण आता जवळपास पंचवीस दिवसाच्या फरकावरच पेडगावचं मैदान आलं आहे, त्यामुळे नक्कीच मजा येणार आहे पेडगावच्या मैदानाला सुद्धा. hindkesari चा किताब कोण पटकवतंय हे ऐका बघण्यासाठी नक्कीच. राम राम, चला.